मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाहनगाव पाटीलपाडे या ठिकाणी आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे गावदेव होत राहतो आणि या ठिकाणी या वर्षी पण सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तारीख आहे सतरा अकरा दोन हजार चोवीस आणि वार आहे रविवार. रविवार संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि कार्यक्रम सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाहनगाव पाटीलपाडे या ठिकाणी आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे गावदेव होत राहतो आणि या ठिकाणी या वर्षी पण सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि तारीख आहे सतरा अकरा दोन हजार चोवीस आणि वार आहे रविवार. रविवार संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि कार्यक्रम सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या ठिकाणी यात्रा पण भरणार आहे. तर यात्राची पण तुम्ही शोभा घ्यायची आणि कार्यक्रमचा पण शोभा तुम्ही वाढवायची. आणि या ठिकाणी जी काही पारंपरिक रीतिरिवाजी करतात गावदेव, तुम्हाला तर माहीत होईल की जे काही गावून गावला पारंपरिक गावदेव कसे पद्धतीने करतात रीतिरिवाजी या ठिकाणी पण त्या ठिकाणी चालू असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी स्टेज वगैरे बनवलेलं आहे, त्या ठिकाणी पण जे काय डान्स वगैरे जे काय नृत्य आहे त्या ठिकाणी चालू राहतील. त्याच्यानंतर यात्रा वगैरे भरतील, ते ठिकाणी सर्व कार्यक्रम चालू असणार आहे. तर आपण सध्या वाहनगाव पाटीलपाडा या गावदेवाचे समोर आपण आहोत. तर आता या ठिकाणचे ग्रामस्थ अर्जुन वठाई दादाकडून थोडक्याशी आपण माहिती घेणार आहोत की तुम्ही दरवर्षीप्रमाणे या गावदेव कशा पद्धतीने करतात, ती थोडक्याशी आपण जानकारी आपण अर्जुन दादाकडून माहिती घेणार आहोत. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाणगाव पाटीलपाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी दरवर्षी गावदेव पारंपरिक पद्धतीने करतात या ठिकाणी. तर आपण दादा अर्जुन दादाला विचारू की तुम्ही दरवर्षी दोन हजार चोवीसमध्ये जो काही गावदेव तुम्ही करतात तर कशा पद्धतीने वगैरे तुम्ही करत?
ते म्हणजे दरवर्षी मार्गशीर्ष महिना असतो, त्याच्या अगोदर आम्ही ठरवलं असते का अ, गावदेव मिटिंग घेतात आम्ही आणि त्या अनुषंगाने करून आम्ही तारीख काढतात.
हां हां बरोबर
मग ती तारीख कमी जास्त होते मागे पुढे, पण मार्गशीर्षच्या अगोदरच मग ते हे करतात.
बरोबर हां बरोबर. दादा, वाहनगावमध्ये किती म्हणजे पाळेमधून या हा गावदेव तुम्ही करतात?
हा पाडे म्हणजे आमच्या पंचक्रोशी म्हणजे सहा सात पाडे आहेत.
हां, पण असं म्हणजे तुम्ही दरवर्षी हा गावदेव तुम्ही करतात तर म्हणजे असे पाले ठेवलेले आहेत का, म्हणजे पाड्याने यावर्षी करावे असं?
पाटेपाडा, होलपाडा, तोरणपाडा, वाकीपाडा. नाही नाही, प पहिलं म्हणजे कसं पहिल्यापासून आता ती चौथी पिढी आमची आहे, बापदादांनी केलेलं आहे.
हां बरोबर
पण ते असं गावातून पहिले सगळेजण यायचे आणि ते
बरोबर. दादा, तुम्ही दरवर्षी गावदेव करतात तर गावदेव करताना ते ठिकाणी तुम्ही कार्यक्रम वगैरे ठेवतात तर त्याची रूपरेषा कशी?
म्हणजे आता तर आम्ही नवीन हे केलं आहे, म्हणजे असं आता आपल्या आदिवासीमध्ये यूट्यूबवर कलाकार पण भरपूर आहेत, बरोबर ना?
हां बरोबर हां
आपल्या आदिवासीचे पण व्हायला पाहिजे म्हणजे.
बरोबर
तर ते आम्ही मिटिंग होऊन ठरवलं का बाबा अ, यांना हे करू असं प्रचार करून त्यांना कार्यक्रम करतात.
बरोबर
आम्ही चार पाच गाणी वगैरे ना डान्स करतात ते.
बरोबर. या ठिकाणी वाणगाव पाटीलपाडा या गावदेव या ठिकाणी कार्यक्रम सतरा तारीख आहे आणि सतरा तारखेला संध्याकाळी सात वाजता चालू होणार आहे.
रविवार.
आणि त्याच्यानंतर आपण दादालाच अजून विचारू की तुम्ही गावदेव करतात आणि ते गावदेवामध्ये देव कोणकोणते आहेत?
गावदेव म्हणजे आपला हा वाघोबा मेन म्हणजे हा वाघोबा आणि हा चेडामामा आणि गावदेवी.
हां, वाघोबा देव, पेडा मामा. हां
गावदेवी इकडे.
हां, इकडे गावदेवी आहे.
आता इकडे हे नवीन मंदिर यावर्षी बांधलं आणि कलरिंग केलं यावर्षी.
हां बरोबर. अजून या ठिकाणी पालघरचे जे काही यूट्यूब कलाकार आहेत त्यांना जे काही दुसरे आहेत आणि त्यांना आमंत्रण दादांनी दिलेले आहे ते पण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. वार आहे रविवार, रविवार येत रविवार येत आहे आणि सतरा तारीख आहे संध्याकाळी सात वाजता आणि सर्वांनी या आणि संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी यात्रा पण भरणार आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
हा, सर्वांनी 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 कार्यक्रमाची शोभा चार
पासून यात्रा आम्ही करत आहे आणि पहिल्यापासून साधं करत होता. आता जसं नवीन पोरं वाढले तर वाढायला लागलं असं.
बरोबर बरोबर. अं, या ठिकाणी अं, चार वर्षापासून अं, यात्रा अं, भरते आणि मी गेल्या वर्षी पण आलेला होता. खूप अं, यात्राची आणि यात्रा पण भरलेला होता आणि यात्रामध्ये अं, माणसं पण खूप पब्लिक वाढलेली होती. या वर्षी पण अं, वाढायला पाहिजे आणि तुम्ही पण सर्वांना आमंत्रण देतो की अं, जेणेकरून कुणाला माहीत नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ते या ठिकाणी पोहोचवायचा प्रयत्न करा.
ओके, नक्की, धन्यवाद.